डिंकाचे लाडु बनवण्याची ही पद्धत खूपच सोपी आहे बरं का. तुपाचा कमी वापर करून सुद्धा 1 किलोपेक्षा जास्त लाडु बनवून तयार होतात. डिंकाचे लाडु करताना सगळ्यात मोठं टेन्शन असतं ते म्हणजे हे मिश्रण कोरडं होईल आणि त्यामुळे लाडु व्यवस्थित वळता येणार नाहीत. पण ही पद्धत जर वापरली तर शेवटचा लाडु वळेपर्यंत मिश्रण अजिबात कोरडं होणार नाही. साहित्याचं प्रमाण म्हटलं तर वाटीचं आणि वजनीसुद्धा प्रमाण दिलेलं आहे, म्हणजे जरी तुम्ही ऑर्डर घेत असाल तरीसुद्धा खूप उपयोगाचं ठरेल. खारकेची पावडर करण्यापासून लाडु बांधेपर्यंत सगळ्या टिप्स शेअर केलेल्या आहेत. अतिशय सोपी पद्धत आहे. चला तर मग Recipe पाहूया. एकूण 400 ग्रॅम खारीक घेतलेली होती, त्यातली 200 ग्रॅम खारीक मी वापरलेली आहे. खारकेची पावडर जी बाहेर मिळते ती सुद्धा वापरू शकता, पण कधी कधी जी बाहेरची खारीक पावडर असते ना त्यामध्ये खरखर लागल्यासारखी वाटते, त्यामुळे खूपच सोप्या पद्धतीने घरीच आपण खारकेची पावडर बनवू शकतो. तर त्यासाठी खारकेच्या देठाकडचा भाग कट करून घेतला आणि हे पहा असे याचे पातळ पातळ काप कट करून घेतले. शक्यतो एका खारकेचे पातळ किंवा जास्त काप करून घ्यायचे. तर हे पहा सगळ्या खारकेचे काप मी करून घेतले. आता काय करायचं, एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये हे घ्यायचं किंवा झिपलॉक बॅग किंवा प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये सुद्धा बांधून ठेवू शकता. हे आपल्याला एक रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, खूप ती कडक होते. उन्हामध्ये सुद्धा खारीक वाळवून घेऊ शकता, पण त्याला जास्त दिवस लागू शकतात. 2 ते 3 दिवस खारीक चांगली वाळवून घ्यावी लागेल. तर हे पहा दुसऱ्या दिवशी सकाळी मी ही खारीक बाहेर काढून घेतली. आता थंड आहे तोपर्यंतच आपल्याला याची पावडर करायची आहे. पटकन मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी ही खारीक काढून घ्यायची. मिक्सरला 3 ते 4 वेळा मिक्सर चालू बंद चालू बंद करत याची पावडर करून घ्यायची. फ्रीझरमध्ये एक रात्रभर ठेवल्यामुळे खूप ती कडक होते आणि त्यामुळे थंड असतानाच त्याची पावडर केली ना पटकन हे बारीक होतं. तर हे पहा कमी वेळेमध्ये घरच्या घरी खारकेची पावडर बनून तयार झाली. गडद रंगाची जी खारीक असते ना ती चवीला सुद्धा गोड असते आणि त्यामुळे लाडूमध्ये गुळाचं प्रमाण कमी वापरलं तरी सुद्धा चालतं. पहा पाऊण वाटी ही खारकेची पावडर भरलेली आहे. प्रमाण बघितलं तर साधारण 85 ग्रॅम म्हणजे 90 ग्रॅम खारकेची पावडर घेऊ शकता. आता खारकेची तयारी झाली, बाकीचे सुद्धा जिन्नस काढून घेऊयात. तर इथे मी त्याच वाटीने अर्धी वाटी बदाम घेतलेले आहेत. वजनी प्रमाण बघितलं तर 100 ग्रॅम बदाम आहेत. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत. वाटीच्या प्रमाणात सगळं साहित्य घेणार असाल तर घरातल्या कोणत्याही एका वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं. 90 ग्रॅम काजू आहेत, 100 ग्रॅम सुद्धा घेऊ शकता. इथे थोडेसे मी अक्रोड सुद्धा घेतलेले आहेत. पाव वाटी अक्रोड घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात 50 ग्रॅम अक्रोड आहेत. आता इथे मी बाकीचे सुद्धा नट्स वापरलेले आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. ड्रायफ्रुट्समध्ये फक्त काजू आणि बदाम वापरू शकता. तर इथे मी 2 चमचे मगजबी घेतलेला आहे, 2 चमचे भोपळ्याच्या बिया, तर 2 चमचे सूर्यफुलाच्या बिया आणि 1 चमचाभर पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. त्याचं सुद्धा एकत्रच वजन करून बघितलं, 95 ग्रॅम भरलेलं आहे, 100 ग्रॅम करून घेऊ शकता. आता 1 वाटी इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. वजनी प्रमाण बघितलं तर 85 ग्रॅम आहे. याऐवजी किसून घेतलेलं सुकं खोबरं वापरू शकता. त्यानंतर पाव वाटी डिंक घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर 80 ग्रॅम डिंक आहे.
त्यासोबतच पाव कप जवसाच्या बियासुद्धा घेतलेल्या आहेत. 50 ग्रॅम जवस घेतलेला आहे. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मेजरिंग कप्स नसतील तर त्याच वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं. 1 वाटी तूप घेतलेलं आहे, तूप आळलेलं आहे. प्रमाण बघितलं तर साधारण 200 ग्रॅम आळलेलं तूप आपल्याला वापरायचं आहे. आता यासाठी गूळ सुद्धा लागणार आहे. गूळ बारीक चिरून घेतला. गुळाचं प्रमाण बघितलं तर साधारण 250 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. त्यानंतर 90 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वजनी आणि वाटी दोन्हीचं प्रमाण दिलेलं आहे. तर असं सगळं साहित्य सुरुवातीला काढून घ्यायचं. यातला एखादा जिन्नस नाही वापरला तरी सुद्धा चालेल, चवीमध्ये इतका काही फरक पडत नाही. तर हे पहा, कमी वेळेमध्ये लाडू बनणार आहे. तर त्यासाठी एक एक गोष्ट भाजून घ्यायची काहीच गरज नाही. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू, बदाम आणि इतर नट्स काढून घेतले. जवसाच्या बिया, अक्रोड आणि तीळ सुद्धा यामध्येच काढून घेतलेले आहेत. या सगळ्याची आपल्याला एकत्रच पावडर करून घ्यायची. 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सर चालू बंद चालू बंद करत फिरवायचं, म्हणजे काय होतं, यातलं तेल रिलीज होत नाही. अशी मोकळी मोकळी पावडर तयार होते आणि त्यामुळे तुपामध्ये परतायला सुद्धा खूप सोपं पडतं. तर हे पहा, प्रत्येक गोष्ट आपण भाजून घेतलेली नाही, सगळे जिन्नस एकत्रच वाटून घेतले. कढई चांगली गरम करून घ्यायची. यासाठी शक्यतो जाड तळाची कढई वापरायची. तर हे पहा, 2 चमचे यातलं तूप मी काढून घेतलं, चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये आता जी करून घेतलेली पावडर होती ती घेतली. आता हे ड्रायफ्रुट्स आपण सुरुवातीला भाजून घेतलेले नव्हते, त्यामुळे या सगळ्याचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जायला हवा. त्यासाठी तुपामध्ये हे आपल्याला 5 ते 6 मिनिटे चांगलं परतून घ्यायचंय. हलकासा रंग बदलायला हवा, खमंग वास यायला हवा. यामुळे लाडू चवीला सुद्धा चांगले बनतील आणि जास्त दिवस टिकतील. तर हे पहा, हलकासा याचा रंग बदललेला आहे, मस्त खमंग वास सुटलेला आहे. आता एका ताटामध्ये ही पावडर काढून घ्यायची. हे सगळं साहित्य आपल्याला एकत्रच काढून घ्यायचंय, त्यामुळे शक्यतो मोठ्या ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं. आता पुन्हा 3 चमचे तूप गरम करून घेतलं. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये थोडा थोडा डिंक घालायचा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिंक चांगला फुलण्यासाठी तूप चांगलं गरम असायला हवं. गरम असलेल्या तुपामध्ये डिंक तळून घेतल्यानं मस्त खुसखुशीत बनतो, आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो आणि चांगला फुलतो सुद्धा. थोडा थोडा डिंक घेऊनच आपल्याला हे चांगलं तळून घ्यायचं. तूप थोडंसं कमी झालं तर आणखी एखादा चमचा तूप घालायचं, गरम करायचं आणि पुन्हा थोडा थोडा डिंक घालून चांगलं तळून घ्यायचं. हा तळलेला डिंक एखाद्या चाळ्यामध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्या खाली एखादं भांडं ठेवायचं, म्हणजे जादाचं जे तूप आहे ना ते त्या भांड्यामध्ये पडतं. तर हे पहा, असा थोडा थोडा डिंक घेऊन सगळा डिंक तळून घेतला. डिंकाचे लाडू म्हटल्यानंतर तुपाला काही ऑप्शन नाही, तूप यामध्ये वापरावंच लागतं. तर हे पहा, सगळा डिंक तळून झालेला आहे. पाववाटी डिंक घेतलेला होता, तो डिंक फुलून किती झालेला आहे तुम्ही पाहू शकता. डिंक आतपर्यंत व्यवस्थित तळला गेलेला आहे आणि खुसखुशीत बनलाय. कढईमध्ये थोडंसं तूप उरलेलं आहे, त्यामध्येच 1 ते 2 चमचे तूप काढून घेतलं. आता यामध्ये गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसनचे लाडू बनवताना जसं आपण बेसन चांगलं भाजून घेतो ना, तसंच गव्हाचं पीठ सुद्धा थोडं थोडं तूप घालत चांगलं भाजून घ्यायचं. या पिठाचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जायला हवा. गव्हाचं पीठ वापरल्यामुळे मिश्रणाला बाइंडिंग खूप चांगलं येतं आणि त्यामुळे लाडू बांधायला खूप सोपं पडतं. तर हे पहा, याचा रंग हलकासा बदललेला आहे, त्याच ताटामध्ये काढून घेतलं.
त्याच कढईमध्ये पुन्हा 1 चमचाभर तूप गरम करायचं. यामध्ये खारकेची पावडर घ्यायची. 1 ते 2 मिनिटे ही पावडर तुपामध्ये चांगली परतून घ्यायची. ही पावडर भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि जास्त वेळ ही परतून सुद्धा घ्यायची नाही, नाहीतर करपू शकते. तर हे पहा, फक्त 1 मिनिटभर हे परतून घेतलेलं आहे, त्याच ताटामध्ये काढून घेतलं. पुन्हा 1 चमचाभर तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट काढून घेतलं. आता मंद आचेवरच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण याचा रंग लगेचच बदलतो. किसलेलं सुकं खोबरं जरी वापरणार असाल तरी ते सुद्धा तुपावरती परतून घ्यायचं. हलकासा रंग बदलला की हे सुद्धा त्याच ताटामध्ये काढून घ्यायचं. तर हे पहा, काही सेकंदच हे मी परतून घेतलेलं आहे, हलकासा रंग बदललेला आहे. सगळे जिन्नस एकाच ताटामध्ये काढून घेतले. आता हे थोडंसं थंड होतंय तोपर्यंत तळून घेतलेला डिंक चुरून घेऊयात. शक्यतो डिंक मिक्सरला लावून घ्यायचा नाही, नाहीतर त्याची जास्त बारीक पावडर बनते आणि मग लाडू खाताना डिंक कुठेच लागल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे हे पहा, हातानेच थोडंसं मोठं मोठंसं चुरून घ्यायचं. तर हा चुरून घेतलेला डिंक सुद्धा त्याच ताटामध्ये काढून घेतला. आता यामध्ये अजून आपण गूळ घातलेला नाही. गूळ घालायच्या अगोदर या सगळ्या गोष्टी चांगल्या मिसळून घ्यायच्या, म्हणजे सगळे जिन्नस एकजीव होतात आणि मग गूळ घातल्यानंतर जास्त मिसळून घ्यायची काही गरज लागत नाही. यामध्ये जवसाच्या बिया आणि अक्रोड वापरलेला आहे. त्यांच्या थोड्याशा कडवट चवीमुळे त्या गोष्टी अशा जास्त खाल्ल्या जात नाहीत, पण डिंकाच्या लाडूमध्ये असं थोडं जरी ते वापरलं त्यामुळे त्याची कडवट चव इतकी जाणवत नाही आणि त्यामुळे लहान मुलंसुद्धा मग हे लाडू खूप आवडीने खातात. चांगला फ्लेवर येण्यासाठी यामध्ये थोडीशी वेलची पूड, थोडीशी जायफळाची पूड, बडीशेपची पूड आणि थोडंसं केशर घेतलेलं आहे. अर्धा अर्धा चमचा या गोष्टी वापरू शकता, यामुळे फ्लेवर खूप छान येईल. हे घातल्यानंतर पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता जे उरलेलं तूप होतं म्हणजे साधारण 2 चमचे तूप कढईमध्ये काढून घेतलं. यामध्ये गूळ काढून घेतला. यामध्ये पाणी वापरायची गरज नाही, तुपामध्येच गूळ चांगला वितळवून घ्यायचा. इथून पुढे थोडीशी काळजी घ्यायची, मंद आचेवरच गूळ वितळवून घ्यायचा. गूळ वितळला की लगेचच त्या मिश्रणामध्ये काढून घ्यायचा. याला उकळी वगैरे आणायची काही गरज नाही. यापेक्षा गूळ जास्त शिजवला तर 100% हे मिश्रण कोरडं पडू शकतं आणि लाडू बांधायला सुद्धा मग खूप अवघड जातं. त्यामुळे ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. तर हे पहा, गूळ वितळलेला आहे, लगेचच गॅस बंद केला आणि या मिश्रणामध्ये सगळा गूळ असा पसरून घेतला. मंद आचेवरच सतत हलवत गूळ वितळून घ्यायचा. अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही. गूळ गरम आहे तोपर्यंत सगळं चांगलं मिसळून घ्यायचं. तर हे पहा, अगदी झटपट कमी वेळेमध्ये हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. सगळ्या नट्सची एकत्रच पावडर करून घेतली, त्यामुळे आपला वेळही वाचला. सगळ्या गोष्टी चांगल्या परतून सुद्धा झाल्या, त्यामुळे लाडू मस्त चविष्ट बनणार. इथे माझ्या बोटाला थोडासा चटका बसलेला आहे, त्यामुळे एका हातानेच मी हे चोळून घेतलेलं आहे. तळ हाताने चोळून घेऊ शकता, म्हणजे अगदी पटापट हे मिक्स होतं. आत्ता हे मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल, पण याचे लाडू वळायला गेला तर अगदी व्यवस्थित वळता येतात.
आता आपल्याला हवे तसे लहान मोठे लाडू वळवून घ्यायचे. हे पहा, मिश्रणाचं अगदी परफेक्ट टेक्स्चर आहे. यामध्ये हलकासा ओलावा आहे, त्यामुळे लाडू व्यवस्थित वळता येतो. गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे बाइंडिंग खूप चांगलं येतं. किसून घेतलेलं सुकं खोबरं जरी वापरणार असाल ना तरी सुद्धा ते बारीक करून घ्यायचं. जर तसंच यामध्ये मिक्स करून घेतलं तर लाडू वळताना थोडंसं अवघड पडतं. सगळे लाडू बांधून घेण्यासाठी कोणीही मदतीला नसेल, एकटीलाच जर हे लाडू बांधून घ्यायचे असतील तरी सुद्धा घाबरायची काहीच गरज नाही, कारण 100% हे मिश्रण अजिबात कोरडं पडत नाही. त्यामुळे निवांत फॅन खाली बसून सुद्धा हे लाडू वळवून घेतले ना तरी सुद्धा व्यवस्थित वळले जातात. शेवटचा लाडू बांधेपर्यंत मिश्रण कोरडं होणारच नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुपाचं प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे जास्त तेलकट तुपकट लाडू दिसत नाही. घरातल्या प्रत्येक स्त्रीने रोज एक तर हा लाडू खायलाच हवा. विशेष करून हिवाळ्यामध्येच हे लाडू आपण करतो, ज्यामुळे शरीराला उष्णता सुद्धा मिळते. हिवाळ्यामध्ये आपली पचनशक्ती सुद्धा चांगली असते, त्यामुळे हे लाडू खाल्ल्यानंतर पित्ताचा त्रास झाल्यासारखं वाटत नाही, व्यवस्थित ते पचतात. तर हे पहा, शेवटचा लाडू मी बांधून घेतला, अजिबात हे कोरडं पडलं नाही. तर हे पहा, अगदी झटपट हे लाडू बांधून झालेले आहेत. मस्त गोल गरगरीत एकसारखे हे लाडू तयार झाले. कंबरदुखी, गुडघेदुखी, हाडांच्या मजबूतीसाठी हे लाडू खूपच फायदेशीर आहेत. सुक्या मेव्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहते. हिवाळ्यामध्ये व्हायरल इन्फेक्शन, सर्दी खोकल्याचं प्रमाण खूप वाढतं, त्यामध्ये इम्युनिटी वाढवणारे हे लाडू खूपच फायदेशीर ठरतात. तर हे पहा, मस्त दाणेदार आणि खुसखुशीत लाडू बनलेला आहे. 1.5 ते 2 महिने टिकणारे हे लाडू हिवाळ्यामध्ये नक्की करून ठेवा. गुळाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण एवढ्या गुळाच्या प्रमाणात लाडूसुद्धा अगदी परफेक्ट गोड बनतात. खारीक जर गोडीला कमी असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरू शकता. तर एकूण 19 ते 20 हे लाडू तयार होतात. वजनी प्रमाण जर याचं बघितलं तर 1 किलोच्या पुढे हे लाडू भरतात. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये 1 ते 1.5 महिन्यांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर या अतिशय सोप्या पद्धतीने हे लाडू नक्की करून ठेवा. परफेक्ट टेक्स्चर आणि परफेक्ट चवीचे हे लाडू बनतात आणि अजिबात तुपकट हे बनत नाहीत. Recipe नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.